नमस्कार. डिप्रेशन म्हणजे फक्त दुःखी वाटणं नाही. हा मेंदूतल्या केमिकल इम्बॅलन्समुळे होणारा गंभीर सायकोलॉजिकल आजार आहे. जेव्हा सेरोटोनिन, डोपामाइन, नॉरएपिनेफ्रिन हे कमी होतात, तेव्हा झोप हरवते, विचार नकारात्मक होतात आणि जगण्यातली मजा निघून जाते. कारणं अनेक असू शकतात: तणाव, झोपेची कमतरता, अनुवंशिकता. पण उपायही आहेत. काउन्सिलिंग, थेरपी, औषधं आणि दररोजचा व्यायाम हे मेंदूत एन्डॉर्फिन्स वाढवतात आणि मूड लिफ्ट करतात. Endorphins, yes, happy hormone. मन थकलेले, डोळे ओले, शब्दही झाले शांत. आयुष्याच्या गर्दीत हरवली एकटेपणाची भ्रांत. हसणं होतं खोटं, रडणंही लपलेलं. नैराश्याचं हे जाळं दिसत नाही, पण आहे खोल दडलेलं. धन्यवाद.